भारतामध्ये लोकशाही आहे असं तुम्ही अभिमानानं म्हणता ना, इतर देशात गेल्यावर त्यांनाही सांगता. पण ज्या लोकशाहीचा तुम्हाला इतका अभिमान आहे तिचं मूळ काय आहे? तिचं मूळ आहे लोकांचं, लोकांसाठी, लोकांनी चालवलेलं राज्य. पण आता आपल्याला यात थोडासा बदल करावा लागेल असं दिसतंय. काही लोकांनी, काही निवडून आलेल्या लोकांनी आपल्या मनाला वाटेल तसं चालवलेलं राज्य, अशी लोकशाहीची व्याख्या करावी लागेल की काय अशी परिस्थिती आहे. आणि त्याला कारणही आहे निवडून आलेले काही लोक. एका कॉमेडियननं केलेल्या एका विडंबन काव्यानंतर राज्यातले आमदार, खासदार, मंत्री जे काही बरळत आहेत त्यावरून या राज्यामध्ये लोकशाही नावाची व्यवस्था शिल्लक ठेवली आहे की नाही असा प्रश्न पडतोय. कुणाल कामराच्या विडंबनात्मक काव्यानंतर शिवसैनिकांनी केलेली तोडफोड कमी होती म्हणून की काय, आता शिवसेनेचे मंत्री मैदानात उतरलेत आणि त्यांची भाषा काय तर टायरमध्ये घालून थर्ड डिग्री देण्याची. हा रिपोर्ट बघा.
तर ह्यो कामरा कुठल्या गल्ली बोळात आणि बिळात जरी लपला असला तरी त्याच्या शेपटाला धरून त्याला फरफटत आणून आपटायची ताकद शिवसैनिकामध्ये आहे. त्याला आता आहे तिथून उचला आणि मग पोलिसांची टायरातली जी भूमिका असती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्या टायरातल्या प्रसाद त्याला एकदा द्या.
ऐकलत ना? नीट ऐकलत ना? ही मुक्ताफळं उधळणारे हे आहेत महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई. मंत्री महोदयांच्या फॅन्टसीज बघा. शेपटाला धरून फरफटत आणायचं, टायरमध्ये घालून प्रसाद पण द्यायचा आहे. आणि कुणाला तर कुणाल कामरा नावाच्या कॉमेडियनला. आता हा कुणाल कामरा कोण आणि त्याचे उपद्व्याप काय हे तुम्हालाही आतापर्यंत माहीत झालं असेलच, नसेल तर पुन्हा एकदा बघा.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए.
कुणाल कामरा नावाच्या कॉमेडियननं हे विडंबनात्मक गाणं सादर केलं. त्यानंतर ते गाणं ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी ट्विट केलं. मग एकनाथ शिंदेंच्या शिवसैनिकांना भयंकर राग आला. रागात त्यांनी जिथं हे गाणं सादर झालं त्या युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमधला मंचच फोडला. मग ज्याने गाणं सादर केलं त्या कुणाल कामरावर FIR केली. पण कुणाल कामरा काही शिंदेंच्या शिवसैनिकांना गावला नाही. तो जाऊन बसला तामिळनाडूत. पोलिसांनी समन्स बजावले तरी तो काही महाराष्ट्रात आला नाही. मग मंत्रीपदी पोहोचलेल्या शिंदेंच्या या शिवसैनिकाचा पारा इतका चढला की आपण कोण आहोत, काय बोलतोय याचं भानही ते विसरले.
तर ह्यो कामरा कुठल्या गल्ली बोळात आणि बिळात जरी लपला असला तरी त्याच्या शेपटाला धरून त्याला फरफटत आणून आपटायची ताकद शिवसैनिकामध्ये आहे. पण मंत्री म्हणून आम्हाला ते करता येत नसल्यामुळं मर्यादा आहे. आम्ही आता पोलिसाला सांगू की आमच्यासुद्धा सहनशीलतेचा अंत बघू नका, त्याला आता आहे तिथून उचला आणि मग पोलिसांची टायरातली जी भूमिका असती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्या टायरातल्या प्रसाद त्याला एकदा द्या, हे आता सांगावं लागेल पोलिसांना.
आता शिंदेंचे शिवसैनिक थर्ड डिग्रीची भाषा करतात म्हटल्यावर ठाकरेंचे शिवसैनिक थोडेच मागे राहणार. एरवी मंत्र्यांना मंत्र्यांनी उत्तर दिलं असतं, पण सध्या ठाकरेंकडे मंत्री नाही आहेत ना, त्यामुळे शिंदेंच्या मंत्र्यांना अगदी त्याच भाषेत उत्तर द्यायची जबाबदारी घेतलीय ठाकरेंच्या आवडत्या खासदारांनी.
जर कोणी तुम्हाला दुखवणारं वक्तव्य केलं असेल त्यासाठी कायदा आहे, त्यासाठी कोर्ट आहे. आता आमच्यावरती सुद्धा अनेकांनी डिफॉर्मेशन केसेस टाकलेले आहेत ना, आणि आम्ही कोर्टात जातो. आम्ही कोर्टात जातो की आमच्यावरती मानहानीकारक काही वक्तव्याबद्दल, लिखाणाबद्दल आमच्यावरती गुन्हे दाखल असतात, संपादक म्हणून देते म्हणून आम्ही जातो. आता जर कोणी थर्ड डिग्री द्यायच्या गोष्टी करत असतील एखादा मंत्री, याचा अर्थ या महाराष्ट्रात तालिबानी राज्य सुरू आहे. तुम्ही हिंदू राष्ट्र म्हणता पण इस्लामी राष्ट्राप्रमाणे तुम्ही शिक्षा देताय. मग तसं असेल तर इस्लामी कायद्यानुसार गद्दारांना कोणती शिक्षा देतात माहिती आहे का? हे तुम्ही अफगाणिस्तान नाही इराणमध्ये जाऊन बघा, जो गद्दार असतो त्या गद्दाराला भर चौकामध्ये उघडं करून 100 फटके मारले जातात पार्श्वभागावर गद्दाराला. ही शिक्षा आहे. जर तुम्ही कुणाल कामराला त्या पद्धतीने शिक्षा देणार असाल तालिबानी पद्धतीनं, तर तालिबानी म्हणजे इस्लामी पद्धतीनं गद्दाराची शिक्षा ही या पद्धतीच्या 100 फटके आणि मग फासावर लटकवायचं, मान्य आहे?
शिवसेनेचे मंत्री आणि खासदार या दोघांनाही देशात कायदा नावाची व्यवस्था अस्तित्वात आहे याचा विसर पडला असावा, पण सुप्रीम कोर्टाला मात्र याचा विसर पडलेला नाही. त्यामुळे महाराष्ट्रात हा सगळा बिनपैशाचा तमाशा सुरू असताना नेमकं आजच एका प्रकरणात सुप्रीम कोर्टानं निकाल देत आपलं निरीक्षण नोंदवलं. सुप्रीम कोर्टात कवी इम्रान प्रतापगडी यांच्या एका कवितेवर आक्षेप घेणाऱ्या याचिकेवर सुनावणी होती. तक्रार रद्द करताना कोर्टानं म्हटलं, लोकशाहीत विचारांची लढाई विचाराने लढायची असते. जर मोठ्या जनसमूहाला कोणाचे विचार आवडत नसले तरीही विचार व्यक्त करणाऱ्याचा सन्मान व्हायलाच हवा. कविता, नाटक, फिल्म, व्यंग हे मानवी जीवनाचं सार्थक करतात. कुणाल कामराला या अशा धमक्या देणारे शंभूराज देसाई शिवसेनेचे पहिले मंत्री नाही आहेत. याआधी मंत्री गुलाबराव पाटील, आमदार निलेश राणे यांनीही असेच तारे तोडले होते.
हा आदित्य ठाकरेचा फंटर आहे. आदित्य ठाकरेंनी सांगितलं असेल ते दिशा सालियनचं मॅटर आता गरम आहे, तू जरा काहीतरी काहीतरी बोल, काहीतरी डायव्हर्ट करण्यासाठी बोल. आणि म्हणून कुणाल कामरा हा त्याच्या पेरोलवर असल्यासारखा आहे आदित्य ठाकरेच्या. पण किती जरी झाकलं, आमच्या आस्थेवर तो बोलला आहे कुणाल कामरा, त्याला काय सोडणार नाही.
हे बघा, कुणाल कामरा ही जी वृत्ती आहे, आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये केंद्र सरकारवर, आदरणीय मोदीजीवर यांनी कायम टीका करण्याचं काम केलेलं आहे आणि आता सध्या त्यांचं दुकान बंद झाल्यामुळे त्यांनी आता या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. एका हातामध्ये संविधान दाखवत आहेत, त्या संविधानाच्या भरोशावरच रिक्षावाला या राज्याचा मुख्यमंत्री झाला. एक प्रकारे तो संविधानाचा अपमान ते या ठिकाणी करतायत. गरीब माणसाने मुख्यमंत्री होऊ नये अशा पद्धतीचं जर त्यांना वाटत असेल तर मला वाटतं हे निषेधार्ह बाब आहे. आणि त्यांना वाटत असेल की मी बोलल्यानंतर काहीच होणार नाही, तर कालच्या दिवशी शिवसैनिकांनी त्यांचा चमत्कार त्यांना दाखवलेला आहे. आमचे आमदार आदरणीय मुरजीभाई पटेल, मुरजीभाईंनी त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हासुद्धा दाखल केलेला आहे. या 2 दिवसामध्ये जर त्यांनी माफी मागितली नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने त्यांच्या तोंडाला शिवसैनिक काळं फासतील, त्यांना फिरणं मुश्किल करून टाकतील, असा आमचा त्यांना इशारा आहे.
कुणाल कामरा नावाच्या कॉमेडियनचं या सगळ्यात काहीही नुकसान झालेलं नाही. उलट या सगळ्या प्रकारामुळे त्याचा व्हिडिओ लाखो लोकांनी पुन्हा पुन्हा पाहिला. शिवसैनिकांनी तोडफोड केली नसती, ॲक्शनला रिॲक्शन दिली नसती तर त्या व्हिडिओची कदाचित इतकी चर्चाच झाली नसती. पण आता इतकं सगळं करूनही कामरा रोज नवी गाणी टाकतोच आहे ना, वर तो पोलिसांनाही शरण येत नाहीये. त्यामुळे असा राग दाखवण्याशिवाय सेनेच्या मंत्र्यांना पर्यायच नाही. पण मंत्री महोदय, बूंद से गई बहुत से नहीं आती ही म्हण तुम्ही ऐकली असेलच ना. Bureau report, NDTV Marathi.